राज्यातील मुलीवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटनेचा निषेध, मविसेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना निवेदन, महिलांना सुरक्षा देण्याची मागणी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन सादर करून महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर येथील मुलींच्या घटनेचा व राज्यातील विविध ठिकाणी मुलीवर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे, नागेश नाईक नवरे, सोलापूर शहर मार्गदर्शक सोलापूर शहर अध्यक्ष सागर पवार, उपाध्यक्ष रोहन गायकवाड, एन पी ग्रुपचे अध्यक्ष नागेश पाटोळे, संपर्क प्रमुख अभिषेक खिलारे, अल्ताफ कोरबू उपस्थित होते.
जय महाराष्ट्र, जय भीम. मी राजेश खरे, महाराष्ट्र विकास सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे वाढते बलात्काराचं प्रमाण झाले त्याबद्दल या ठिकाणी जिल्हाधिकारीच्या मार्फत मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन सादर केलेलं आहे. आज मुख्यमंत्री साहेब, माझी एक तुम्हाला विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये जे लाडकी बहीण योजनेचा आपण जो प्रचार प्रसार करत आहात तो प्रचार प्रसार बंद करता लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील जनतेला, माता भगिनींना नको आहे, पण लाडक्या बहिणींना सुरक्षा योजना या ठिकाणी आपण तत्काळ चालू करा. या ठिकाणी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पुणे असेल, ठाणे असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, पुणे असेल, संभाजीनगर असेल, सिन्नर असेल, ओझर असेल, या ठिकाणी पुरोगामी महाराष्ट्रामध्ये लहान लहान चिमुकल्या मुलींवर बदलाकार बदलापूर या ठिकाणी ठिकाणावरील शाळेतल्या चिमुकल्या मुलीवर, चार वर्षाच्या मुलीवर जर बलात्कार होत असेल तर तरीही गृहमंत्री साहेबांनी कोणतीही त्या ठिकाणी ठोस अशी भूमिका त्या ठिकाणी घे घेतली नाही असं स्पष्ट दिसून येत आहे. माझी आज महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं त्यांना तात्काळ हे माझा इशारा आहे त्यांना की आपण तात्काळ या ठिकाणी आपण या पदाला शोभल असं काम आपलं नसून आपण एक निष्क्रिय गृहमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये संबोधलं जातं, आपण त्या ठिकाणी तात्काळ आपला राजीनामा द्यावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं आंदोलन केले जाईल. आपले चेले मालवण येथील राजकोट या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा उभारण्यात आला होता. या मिंदे सरकारच्या माध्यमातून, या ठे टक्केवारी सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला केला होता. तो पुतळा सहा महिन्याच्या त्या ठिकाणी पडलेला आहे. मग या मिंदे सरकारचा या ठिकाणी सर्वप्रथम मी आमच्या पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपात त्या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो व या गृहमंत्र्यांचे जे चेले आहेत, जे पिलावळ आहे नितेश राणे, या नितेश राणे यांनी माझ्या पोलीस बांधवांवर त्या ठिकाणी डी वाय एस पी साहेबांना साहेबांवर मालवण येथे ज्या पुतळा हे झाला होता, पडला होता, त्या ठिकाणी बंदोबस्त चालू होता, परंतु त्या ठिकाणी डी वाय एस पी साहेब प्रो यांना बंदोबस्त देत होते, पण या सागर बंगल्यावरील देवेंद्र फडणवीस यांचे चेले नितेश राणे यांनी या ठिकाणी the police प्रशासनाला धक्काबुक्की केली. या पोलीस प्रशासनाला धक्काबुक्की केलेल्या प्रकाराचा या ठिकाणी तर सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. गृहमंत्री साहेबांनी जर त्यांची पिलावळ त्यांना शांत करता येत नसेल तर आपण त्या ठिकाणी तात्काळ राजीनामा द्यावा. या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी रस्त्यावर उभं आहे, त्यामुळं या महाराष्ट्रात आपण योग्य आपण त्या ठिकाणी खुलेआम फिरू शकतोय. जर पोलीस प्रशासन जर या ठिकाणी प्रोटेक्शन देत नसतं तर काहीच नसतं. जर तुम्ही त्यांचे प्रमुख म्हणून संबोधले जाता, आपण गृहमंत्री आहे राज्याचे, आपण त्या पोलीस प्रशासनावर तुमची पिलावळ जर धक्काबुक्की करत असेल त्यावर आपण कारवाई काय करणार? या नितेश राणेवर आपण कारवाई काय करणार? हा प्रश्न आमच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित करत आहेत. नसेल तर आपण निष्क्रिय गृहमंत्री आहात, त्या ठिकाणी आपण तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा मुख्यमंत्री कार्यालयासमोर, आपल्या मंत्रालयासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं धडक मोर्चा येईल ते काही काळात आम्ही करणार आहोत. या ठिकाणी जाहीर असा इशारा देतो आणि या ठिकाणी या निष्क्रिय गृहमंत्र्याचा तात्काळ आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.